हे विधेयक आम्ही संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवलं आहे. जेवढ्या संघटना आहेत ज्यांना आपलं म्हणणं मांडायचं आहे त्या सगळ्यांना आपलं म्हणणं मांडण्याची पूर्ण संधी मिळेल. सर्व पक्षीय एकवीस लोकांची समिती या ठिकाणी ही तयार करण्यात आली आहे आणि त्याच्या रिपोर्टवर पुढचं काम हे या ठिकाणी केलं जाईल. आपल्याला कल्पना आहे की जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयाच्या मागण्या या आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत. यामध्ये साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाकरता सात हजार चारशे नव्वद कोटी रुपये, कृषी विभागाकरता दोन हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, उद्योग ऊर्जा कामगार आणि खनिकर्म विभागाकरता चार हजार एकशे बारा कोटी रुपये असे ठळक आपण निधी दिलाय, ज्यामध्ये आमची जी फ्लॅगशिप योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, त्याच्याकरता तीन हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. Mukhyamantri Majhi Ladki Bahin yojana याकरता एक हजार चारशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. आज खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना विदर्भ आणि मराठवाड्याला या सरकारने काय दिलं आणि हे सरकार काय देणार आहे याची जवळपास सव्वा तास मी सविस्तर मांडणी केली आहे. एक प्रकारे सिंचन असेल, उद्योग असेल, गेल्या अडीच वर्षात कशा प्रकारे या मागास भागामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केलं याचा लेखाजोखा मांडत असताना पुढचा रोडमॅप देखील मी त्या ठिकाणी मांडलेला आहे. आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्र आहेच, पण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे, ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल आहे त्याच्यावर आमचा फोकस आहे. आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, उद्योग असेल, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील, असा चौफेर विकास आम्ही कशा प्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलंय. कापसाचा बोनस आपण घोषित केलेला आहे. संत्र्याच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, पंचावन्न हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण संत्र्याच्या शेतकऱ्यांचा घोषित केलेला आहे. सोयाबीनची खरेदी हमी भावानं गेल्या पंधरा वर्षात सर्वात जास्त रेकॉर्ड खरेदी आपण यावर्षी केलेली आहे, ती अजूनही सुरू आहे.
बारा जानेवारीपर्यंत ही खरेदी सुरूच राहणार आहे. कापसाच्या खरेदीच्या संदर्भात मार्केटचा रेट हा हमीभावापेक्षा जास्त असल्यामुळे मार्केटमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहेत. सीसीआयमध्ये आता फार कोणी कापूस आणत नाही. ती स्थिती तुरीची आहे. खरेदी केंद्र उघडले आहेत, पण मार्केटमध्ये हमीभावापेक्षा जास्त दर असल्यामुळे तुरीची खरेदी मार्केटमध्ये चाललेली आहे. त्यामुळे शेतमालाला जिथे योग्य भाव मिळेल तिथे त्याची विक्री चालली आहे. जिथे अडचणी आहेत तिथे इंटरव्हेन्शन करून त्याच्या खरेदीची पूर्ण व्यवस्था आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये जी पिकं आहेत त्या पिकांना न्याय देण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं आहे. हे सगळं होत असताना या काळामध्ये आपण एडीबी सोबत देखील एक करार केला आणि एशियन डेव्हलपमेंट बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक या दोघांनी मिळून आपल्याला नागपूर मेट्रो करता जवळपास तीन हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपयाचं कर्ज दिलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की याचा व्याज दर जो आहे हा शून्य पॉईंट बहात्तर टक्के म्हणजे एक टक्क्यापेक्षा देखील कमी दराने हे कर्ज त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. आणि एक्सचेंज रेट हा डॉलर नाही आहे, तो येन आहे. डॉलरमध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्लेशन होतं, येन ही आपल्याकरता स्टेबल करन्सी आहे आणि वीस वर्षाचं हे कर्ज आहे, पाच वर्षाचा मोरेटोरियम आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता नागपूर मेट्रो टप्पा दोन याला गती या माध्यमातून मिळणार आहे. जवळपास त्रेचाळीस किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि नागपूर परिसरातल्या दहा लाख प्रवाशांना याचा लाभ मिळणार आणि नागपूर जिल्हा हा शहराशी या टप्प्यामुळे जोडला जातोय. यासोबत आपली जी मित्रा संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण रस्ते हे आमचा प्रयत्न असा आहे की एक हजार लोकसंख्येचे जी गावं आहेत या गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडायचं. त्या संदर्भात एशियन डेव्हलपमेंट बँकेशी करार आपला झाला. कौशल्य विकासाचे पाचशे केंद्रांच्या अपग्रेडेशनचा आपला करार झालाय आणि मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी बांबू मिशन सुरू केलं. बांबू हा शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करू शकतो आणि त्यामुळे बांबूच्या लागवडीचं क्षेत्र वाढवण्याकरता अर्थपुरवठा एशियन डेव्हलपमेंट बँक आपल्याला करणार आहे. त्या संदर्भात त्यांच्याशी आपण करार केलेला आहे.
या अधिवेशनामध्ये जी काही बिलं आपण मंजूर केली त्यातली काही बिलं अत्यंत महत्त्वाची आहेत, ज्याच्यामध्ये तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये आपण परिवर्तन केल्यामुळे जो छोटा प्लॉटधारक होता त्याचं घर असून देखील त्याच्या प्लॉटचं नियमितीकरण होऊ शकत नव्हतं, ते नियमितीकरण आता होऊ शकणार आहे. खरं म्हणजे याचा निर्णय आपण मागच्या काळातच घेतला होता, पण पंचवीस टक्के आपण त्याच्यावर दंड लावला होता, त्यामुळे पाच सात वर्षात एकही ॲप्लिकेशन आपल्याकडे आले नाही. तो दंड पाच टक्के करण्याचा निर्णय आपण घेतला. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाला रतन टाटांचं नाव देण्याचा कायदा हा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे एक नवीन संकल्पना त्याचा कायदा आपण मंजूर केलाय, क्लस्टर विद्यापीठ. क्लस्टर युनिव्हर्सिटी म्हणजे समूह विद्यापीठ. युजीसीने आता त्या ठिकाणी एक एडेड कॉलेज असेल आणि चार अनएडेड कॉलेजेस असतील तर तुम्हाला क्लस्टर विद्यापीठ करता येतं, अशा प्रकारचा एक नियम तयार केला, त्याचा कायदा आपण तयार केलाय. दुसरं, महाराष्ट्र खासगी विद्यापीठे यामध्ये तीन नवीन विद्यापीठ आपल्याकडे होत आहेत आणि त्यातलं एक जे पुण्याला नयंता विद्यापीठ होत आहे ज्याचा कायदा आपण केला आहे. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दहा प्रमुख उद्योजकांनी एकत्रित येऊन सेक्शन एट कंपनी तयार केली, नॉन प्रॉफिट कंपनी तयार केली आणि या लोकांनी हैदराबादमध्ये जमीन घेऊन तिथे हे विद्यापीठ तयार करायचा निर्णय घेतला होता. मी स्वतः त्यांना विनंती केली की तुम्ही महाराष्ट्रात करा, आम्ही तुम्हाला वेगानं सगळ्या प्रकारच्या मान्यता देऊ आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आता त्यांचं विद्यापीठ सुरू होत आहे. हे देशातलं एक आगळं वेगळं आणि ज्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे वेगळ्या प्रकारचे कोर्सेस असतील आणि जागतिक विद्यापीठाशी कॉम्पिटिशन करू शकेल अशा प्रकारचे विद्यापीठ आता पुण्यामध्ये तयार होत आहे. दुसरं, आपण आपल्या गड किल्ल्यांवर जे लोक घाण करतात, दारू पितात, त्यांच्याकरता शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात आपण विधेयक पास केलं. हैदराबाद इनामे व रोख अनुदाने या संदर्भातला कायदा मंजूर केला, ज्यामुळे मराठवाड्यामध्ये ज्या जमिनीवर लोक बसलेले आहेत आणि ते कुठेतरी निजामाच्या काळच्या जमिनी असल्यामुळे त्यांना वर्ग दोनच्या जमिनी म्हणून ट्रीट केलं जातं, त्या वर्ग एकच्या म्हणजे त्याची मालकी त्या लोकांना देण्याचा निर्णय आपण केला. धाराशिवसारखं पूर्ण शहर हे वर्ग दोनच्या जमिनीवर आहे, आता त्यांना वर्ग एकच्या जमिनीत ते कन्व्हर्ट करून घेता येईल. त्याचबरोबर महाराष्ट्र आपलं जे नॅशनल लॉ स्कूल आहे छत्रपती संभाजीनगरचं, त्याच्या नावामध्ये बदल करून औरंगाबादच्या ऐवजी छत्रपती संभाजीनगर करणं असेल. आणि एक अत्यंत महत्त्वाचं विधेयक महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक आपल्याकडे अठराशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे म्हणजे जवळजवळ सव्वाशे वर्षापूर्वीचं कारागृह विधेयकावरच आपले कारागृह प्रशासन हे काम करत होतं. आता इतक्या सव्वाशे वर्षानंतर नवीन अशा प्रकारचा हा कायदा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये आम्ही काम केलं आहे आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्याच्या हिताचे अनेक निर्णय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय, सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम या अधिवेशनामध्ये आम्ही केलेलं आहे. आपण सर्वांनी या अधिवेशनाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि काही एक दोन प्रश्न असतील तर आपण ते करूया. खाते वाटप लवकरच होणार आहे. लवकरचचा अर्थ ते आजही होऊ शकतं किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकतं.
नागपूरशी संबंधित दोन प्रश्न आहे. नागपुरात अधिवेशन होते आहे. भारतामध्ये असं एकही शहर नाही जिथं चार चार विकास प्राधिकरण काम करतात. नागपूर एकमेव शहर आहे जिथं महामेट्रो आहे, एन एम आर डी आहे आणि नागपूर सुधार प्रन्यास आणि महानगरपालिका. मागच्या टर्ममध्ये तुम्ही नासुप्र बरखास्त करण्याचं हे केलं होतं, मात्र आमदार नितीन राऊत पालकमंत्री बनल्याबरोबर उद्धव ठाकरे सरकारमध्ये नासुप्रला पुनर्जीवित करण्यात आलं. यावेळेस ते नासुप्र पुन्हा बरखास्त होणार का?
विचाराधीन आहे, त्या संदर्भात योग्य निर्णय करू.
अनेक मंत्री अनेक मंत्री अनेक मंत्री अनुपस्थित होते.
पीएम सर, मुंबईच्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे. बेस्ट जगावी यासाठी मुंबई महानगरपालिकेने बेस्ट प्रशासनाला सांगितलेलं आहे की तुम्ही निधी आमच्याकडे मागू नका, सरकारकडे निधी मागा. सरकारची बेस्ट वाचवण्यासाठी भूमिका काय असणार?